थंडीच्या दिवसामध्ये काहीतरी गरम गरम प्यावंसं वाटतं आणि अशा वेळेला एखादं छानसं सूप असेल तर काय, सोने पे सुहागा. आपल्या भारतीय रेसिपीजमध्ये सुद्धा अनेक प्रकारचे सूपचे प्रकार केले जायचे. अर्थात त्याला पेज म्हणा किंवा वेगवेगळी नावं आहेत, परंतु ते सूप म्हणून प्यायला काहीच आपण हरकत नसते. आणि असे सूप जर आपण केले तर ते पौष्टिक असतात. आणि असे सूप केले ना तर लहान म्हणजे अगदी सहा सात महिन्याच्या बाळापासून मोठ्या माझ्यासारख्या पंच्याहत्तर ऐंशी वर्षाच्या सिनियर सिटीझनांना सुद्धा हे सूप खूप योग्य असतं. असे सूप जर आपण घेतले ना, पेज म्हणूयात आपण त्याला, असे पेजचे प्रकार आपण घेतले ना तर आपला थकवा कमी होतो, स्थूलता कमी होते, तोंडाला रुची वाढते, पचनशक्ती वाढते. आणखीन काय पाहिजे? मुख्य मुख्य गोष्टी तर आपल्याला होतातच आणि बाकी आणखीन खूप त्याचे उपयोग आपल्याला होत असतात. पण सध्या आपण एवढं जरी लक्षात ठेवलं आणि अशा प्रकारचे सूप किंवा पेज किंवा पेय घरामध्ये केले तरी ते सुद्धा ते उत्तम आहे. खूप माहिती सांगून झाली. आता आपण आपल्या स्वयंपाकघरात जाऊयात आणि झटपट मुगाची पेज आणि तांदूळाची पेज कशी तयार करतात ते बघूयात. येत आहे? आपण आता मुगाची पेज म्हणा किंवा मुद्गयुष असं म्हणतात बरं का याला आयुर्वेदामध्ये, ते आपण करणार आहोत. तर आता ते कसं करायचं ते बघणार आहोत. त्याच्याकरता आपण हे हिरवे मूग घेतलेत. मुगामध्ये पण दोन तीन प्रकार आहेत. एक काळे मूग असतात, जे डार्क ब्राऊन असतात, एक पिवळे मूग असतात. सगळ्या मुगांमध्ये म्हणजे धान्यांमध्ये जर आपण म्हटलं तर सगळ्या याच्यामध्ये मुगाला खूप महत्त्व आहे, कारण ते पचायला खूप हलके असतात. त्यामुळे मुगाचे कुठलेही पदार्थ जर आपण केले ना तर ते अतिशय आपल्या शरीराकरता उत्तम असतात. पण आता आपण जी पेज करणार आहोत त्याच्याकरता मी हिरवे मूग घेतलेत. आता हिरवे मूग मी आधी पहिल्यांदा भाजून घेणार आहे. तर भाजून का घेणार आहोत? भाजल्यामुळे ते हलके होतात आणि पचायला चांगले जातात. त्याच्याकरता पहिल्यांदा आपण एक अर्धी वाटी हिरवे मूग आहेत हे भाजून घेऊयात. आपल्याला अगदी लाल वगैरे काही भाजायचे नाही आहेत, हां, थोडेसेच भाजून घ्यायचे. हे जे आपण पेय करणार आहोत ते आपल्याला उन्हाळ्यात, पावसाळ्यात अतिशय उपयोगी आहे. मुख्य म्हणजे तुम्हाला वजन कमी करायचं आहे तर पचन संस्था आपली चांगलं काम करत नाही आहे, भूक कमी लागते आहे. लहान मुलांना अगदी पाच सहा महिन्याच्या किंवा अगदी चार महिन्याच्या बाळाला सुद्धा काय द्यावं असा ज्यावेळेला आपल्याला प्रश्न येतो त्यावेळेला ही जी पेज आहे मुगाची ती अतिशय छान आहे. त्याचप्रमाणे मूग जे आहेत की नाही ते बाळंतिणीला पण खूप चांगले आहेत बरं का. बाळंतिणीचं दूध वाढण्याकरता, तिचे पचन वाढण्याकरता, बाळाचं पचन वाढण्याकरता सुद्धा मुगाचा उपयोग चांगला होतो. असे मूग आहेत ना हे असे आपण भाजून ठेवून दिले आणि वेळेवर जरी याची रेसिपी केली किंवा एखादं सूप केलं तरी चालतं. आत्ता जे आपण पेय करणार आहे ते आणि सूप ह्याच्यामध्ये थोडासा फरक आहे बरं का. तो कसा आहे तो मी करता करता तुम्हाला सांगते. आता आपले मूग भाजून झालेत, मी गॅस बंद केला. आता मी हे गार होऊ देणार आहे, एकदा धुवून घेणार आहे आणि नंतर एक सहा सात तास भिजत टाकणार आहे.
भाजलेले मूग गार झाल्यानंतर एकदा थोडेसे पाण्याने परत धुवून घेतले आणि ते पाण्यामध्ये एक सहा सात तास भिजवले होते. तर आता हे आपले जे मूग आहेत हे चांगले भिजले गेलेत आहे की नाही. आता आपण याची पुढची प्रक्रिया काय करायची की पुढची रेसिपी काय करायची ते बघूयात. आता ज्या वाटीने आपण मूग घेतले होते, आता मूग आपण किती घेतलेत, पाव वाटी घेतलेत. म्हणजे आपण आता पे पेज करायला आपण पाव वाटी मूग घेणार आहोत, त्याच्या सोळा पट आपण पाणी घ्यायचं आहे. म्हणजे पाव वाटी मुगाला अशा चार वाटे आपण पाणी घेतले, ते चार वाटी पाणी आपण हे पातेल्यात घातले. आता याला उकळी आली की आपले भिजलेले जे मूग आहेत ते आपण त्याच्यात घालणार आहोत. आता आपल्या पाण्याला उकळी आली, आपण हे जे आपले भिजलेले मूग आहेत त्याच्यात घालूया. आता आपण गॅस लहान करणार आहोत आणि जवळजवळ पंधरा ते वीस मिनटं आपण अगदी मंद गॅसवर हे मूग उकडणार आहोत. आता आपण कुकरमध्ये उकडले तर चालतील का, हा एक आपल्या मनामध्ये प्रश्न येतो. हरकत नाही, तुमच्याकडे काही गडबड असेल, तुम्हाला वेळ नसेल तर अशा वेळेला कुकरमध्ये सुद्धा आपण हे म-, मूग जे आहे ते उकडू शकतो. पण पाणी मात्र आपण जास्तच घातलं पाहिजे, कारण आपण फक्त याच्यात पाण्याचाच वापर करणार आहोत, त्यामुळे आपल्याला पाण्याचं प्रमाण जास्त लागेल. आता हे अगदी मंद गॅसवर दहा बारा मिनटं मूग असे हाताने चांगले चेपले जातील इथपर्यंत आपण शिजवून घेणार आहोत. एक पंधरा एक मिनटं झाली आहेत, आपण आपले मूग शिजले आहेत का बघूयात बरं का, आहे की नाही. आपले मूग आता चांगले शिजले गेलेत, त्यामुळे आता आपण गॅस बंद करायला हरकत नाही. आता गॅस बंद करून घेऊयात आणि हे आपण गाळून घेऊयात. ज्यावेळेला पचनशक्ती अगदी वीक झालेली असते, टायफॉईड वगैरे सारखे आजार झालेले असतात, काही म्हणजे काही पचत नाही, अशा वेळेला असं जे आपण पेज मुगाची करून त्यांना दिली ना तरीसुद्धा चालू शकते. अगदी एका वेळेला ग्लासभर प्यावी असं सुद्धा नाही, दरवेळेला एक चमचा चमचा त्यांना हळूहळू द्यायला सुरुवात केली, मग ते लहान बाळ असो, आजोबा असो किंवा आजारी माणूस असो, तर ह्याचा खूप उपयोग होतो. एकदा मी डायरेक्ट ग्लासमध्ये नाही टाकले, कारण काय आहे, हे खूप उकळलं आहे की नाही, मग ग्लासमध्ये घातल्यावर एखाद्या वेळेला तडा जाण्याची शक्यता असते. तर ह्याच्यात आपण बाकीचे मसाले घालून घेऊयात. ह्याच्यात आपण साधारण आपल्या चवीप्रमाणे असं मीठ घालूयात. काळं मीठ आहे, थोडीशी सुंठ पावडर घालूयात, थोडीशी आपण आपल्या आवडीप्रमाणे मिरपूड घालूयात. मला स्वतःला मिरपूड आवडते म्हणून थोडी जास्त घातली. समजा काळं मीठ नसेल तर आपण साधं मीठ घातलं तरीसुद्धा चालू शकतं. आता जर आपल्याला हवी असेल तर ह्याला तुपाची फोडणी द्यायची असते, तर आपण याला तुपाची फोडणी देऊन घेऊयात. अर्धा चमचा तूप घेतला, त्याच्यात थोडेसे जिरे, थोडंसं हिंग घातला बरं का, आणि आता हे आपण फोडणी याच्यावर देऊ शकतो.
हे सुद्धा आपल्याला हवी असेल तर, नाही दिली तरीसुद्धा आपण जे पेय केलेलं आहे किंवा पेज केली मुगाची ती उत्तम लागते. असं हे आपलं तयार झालं आहे. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत आपण हे देऊ शकतो. आता तांदूळाची पेज कशी करायची ते आपण बघूया. आता ही तांदूळाची पेज करणार आहोत बरं का. त्याच्याकरता आपण पाव वाटी तांदूळ आहेत ते स्वच्छ एकदा दोनदा धुवून एक चार पाच तास भिजत टाकले होते. आता आपण ते उकडून घेऊयात. त्याच्याकरता आपण हे सात वाट्या पाणी ह्याच्यात घालणार आहोत. म्हणजे जेवढे आपण तांदूळ घेतो त्याच्यात चौदा पट आपल्याला पाणी घ्यायचं आहे. आता या पाण्याला आपण उकळी येऊ देणार आहोत. साधारण चार पाच तास आपण हे तांदूळ भिजवले होते ते आपण आता या पाण्यामध्ये घालूयात. पाण्याला छान उकळी आली आणि मंद गॅसवर आपण हे तांदूळ शिजवून घेणार आहोत. गॅस अगदी मंद ठेवायचा बरं का. त्या मंद गॅसवर आपले तांदूळ शिजलेत का आपण बघूयात. आहे की नाही, केवढं पाणी आहे की नाही, आणि ह्या पाण्याला जास्त महत्त्व असतं. अगदी आपले तांदूळ चांगले शिजलेत. आता याला तांदूळ कुठले वापरायचे, कुठलेही तुम्ही वापरू शकता. इंद्रायणी वापरू शकता, आंबेर मोर वापरू शकता. तुमच्या घरामध्ये जे असतील ते तांदूळ आपण वापरू शकतो. आता हे आपण गाळून घेऊयात. मला ही पेज लहानपणापासून अतिशय आवडते आणि आमची आजी होती की नाही, घरात कुणी बरं नसलं की पेज हमखास व्हायचीच. आणि पूर्वी कुकर वगैरे नव्हते ना, त्यामुळे काय व्हायचं, कुकर नसायचे, पातेल्यात तांदूळ शिजवले जायचे. त्यामुळे छान उकळी आली, पेज दिसायला लागली की आजी काढून घ्यायची. पेजीमध्ये आपण सैंधव मीठ किंवा काळं पांढरं मीठ आपलं नेहमीचं कुठलंही आपल्या आवडीप्रमाणे घातलं तरी चालू शकतं. आणि मुख्य म्हणजे ह्याच्यामध्ये मी जिऱ्याची पूड आणि मीठ घालणार आहे. तुम्हाला हवं असेल तर सुंठ पूड घातली तरी चालू शकते बरं का. मग आपण कशी तुपाची फोडणी दिली तशी फोडणी दिली तरी चालू शकते. ही जिऱ्याची पूड घातली आहे आणि ही मिऱ्याची पूड. आपण वजन कमी करण्याकरता किंवा आपली मुख्य म्हणजे आजारपण असेल ना तर पचनशक्ती वाढवण्याकरता, शक्ती येण्याकरता ही तांदूळाची पेज अतिशय उत्तम असते. आपले दोन्ही पेज किंवा पेय आपले तयार झालेले आहेत. आता सूप आणि पेज यातला काय फरक असतो हे आपण एखाद्या पुढच्या व्हिडिओमध्ये बघूयात. आहे की नाही, सोपी आहे, झटपट आहे, चांगली आहे रेसिपी. मुख्य म्हणजे आयुर्वेदाने सुद्धा या रेसिपीला अतिशय मान्यता दिली आहे, कारण याचे फायदेच खूप येतं. सगळी जे आपली धान्य आहेत ना त्याच्यामध्ये हिरव्या मुगाला खूप महत्त्व दिले, कारण ते पचायला हलकं आहे. त्यामुळे नक्की करून बघा. आणखीनही तुम्ही तुमची चव वाढवण्याकरता आणखीनही काही वेगवेगळ्या गोष्टी घालून ह्या सुपाची किंवा पेजची चव वाढवू शकता. अशाच छान छान रेसिपी बघण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.